शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या प्रश्नांवरती ज्यांनी निर्भीडपणे आवाज उठवण्याचं काम आज तगायत केलेलं आहे आणि ज्यांचा अभिष्टचिंतन सोहळा आज प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये, आपल्या सर्व पत्रकार बांधवांच्या उपस्थितीमध्ये येथे आज श्री गणेश चतुर्थीच्या पवित्र मुहूर्तावर संपन्न होतोय, त्या स्नेहाताई बारवे, संपादिका, समर्थ भारत माध्यम समूह यांना सदिच्छा आणि शुभेच्छा देण्यासाठी आपण सर्वजण इथे उपस्थित आहात. मी समर्थ भारत माध्यम समूहाचा एक प्रतिनिधी म्हणून आपलं सर्वांचं स्वागत करतो. एक 15 बाय 15च्या खोलीतून पत्रकारितेचा सुरू झालेला प्रवास, एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातून पुढे आलेली ही युवती आज केवळ एका गावात नव्हे, एका तालुक्यात नव्हे, एका जिल्ह्यात नव्हे, तर संपूर्ण महाराष्ट्रभर आपल्या समर्थ भारत या वृत्तपत्राच्या माध्यमातून असेल, आपल्या पोर्टलच्या माध्यमातून असेल, किंबहुना आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून असेल, एक चांगल्या प्रकारचं पारदर्शी काम करण्याचा प्रयत्न निश्चितपणे करते. आणि
काही बोलण्याची तयारी वगैरे केलेली नाहीये, पण आता देवेंद्र भाईंनी सांगितलं की तुम्ही बोला. आज ते इथं कार्यक्रमाला आले, सगळ्यांचा गैरसमज झाला असेल की माझा आणि साहेबांचा पॅचअप झाला असेल, तर तसं काही नाहीये. पत्रकार हा निर्भीड असतो, तो दोन्ही बाजू मांडत असतो. तर कुणी गैरसमज करून घेऊ नका की इथं भाई आले त्याच्यामुळे मग मी आता
मी खुलासा केलाय.
साहेबांच्या बाजूने किंवा विरुद्ध लिहिते किंवा मी आता साहेबांच्या बाजूने असेल, तर असं काही नाहीये. पत्रकार हा निर्भीड असतो, तो त्याची बाजू मांडत असतो आणि समाजासमोर खरं आणण्याचा प्रयत्न करतो. ते मी आयुष्यभर तेच करेल. कुणी गैरसमज करून घेऊ नका. आणि अजून एकदा सांगेल की तुम्ही सगळे इथे आलात त्याबद्दल खूप खूप अभिनंदन करेल मी तुमचं. Thank you.
तेव्हा एक दोन दिवसापूर्वी स्नेहाने एक फोन केला की तुम्ही या दिवशी माझा वाढदिवस आहे आणि येणार का? वास्तविक आमंत्रण असं असतं की माझा वाढदिवस आहे या, पण येणार का हा जो का होता मागचा तो आदराचा जरूर असेल, पण थोडा शंकेचा पण असेल. मी स्पष्ट सांग, समीर भाऊ मागे असतील, बरोबर असतील, ती गोष्ट वेगळी आहे की तिची जी पत्रकारिता आहे तिला माहित नाही, मी कधी प्रतिक्रिया दिल्या नाही, ती आम्हाला रुचली आहे का नाही, आवडली आहे का नाही, याचा कधी खूप असा संवाद नव्हता. मधल्या काळात खूप घष्टन पण नव्हतं. आमच्या संजय भाऊ कोकणेंनी किंवा तुमचा सगळ्यांचा कम्युनिकेशन गॅप आहे, आमदारांना भेटायला, मला भेटायला, आणखी लोकांना भेटायला या ठिकाणी त्यांनी ते जुळून आणलं. आणि त्या दिवशी मी सांगितलं की आम्हाला काही असेच पत्रकार आवडतात असं नाही, तुम्ही जे करत असाल त्याला आमच्या शुभेच्छा आहे, परंतु एवढंच आहे की या तालुक्यातले सर्व पत्रकार लिहित असताना वस्तुस्थिती तर आहे, पण विपर्यस्त जी गोष्ट आहे, एखादी गोष्ट जनसामान्य माणसाच्या जनजीवनावर, विकासाच्या आणि डेव्हलपमेंटच्या गोष्टीवर त्याचा परिणाम होऊ नये, त्याला पॉझिटिव्ह सकारात्मक मदत कशी होईल ही, कारण लोकशाहीचा चौथा खुर्चीचा जर पाय म्हटला, आधार म्हटलं तर हे पत्रकार आहे. आणि त्याचा आम्ही सुरुवातीपासून मान सन्मान करतच आलेलो आहोत. आणि आज एक तर अभिमान त्याहीपेक्षा जास्त आहे, कारण स्नेहा ही नुसती पत्रकार होत असताना या ठिकाणी डीकेंनी, राजूभाईंनी या ठिकाणी मांडल्या वस्तुस्थिती, पण त्याही खोलात जाऊन की त्यांच्या आईवडिलांचं म्हणावं तेवढं कौतुक आज समाजाने घ्यावं, कारण ते कुठेतरी पत्रकारितामध्ये किंवा ते मांडायला आज त्यांना वेळ नसेल किंवा आपल्या पत्रकारांची तशी नोंद घ्यायला कोणी तसं अजून पुढे सरसावलं नसेल. पण सर्वसामान्य म्हटले, सर्वसामान्यापेक्षा सर्वसामान्य, मी तुला माहिती घेत होतो, मोठी बहीण ही एका MNC कंपनीमध्ये HR डिपार्टमेंटमध्ये, पूजा जी आहे ती नुकतीच MBA लांजेवाडीमधून करून HR specialist करून त्या ठिकाणी झालेली आहे. तिला जे आवडत असेल त्या सगळ्या डिग्र्या घेऊन LLB आणि मग जर्नालिझम स्पेशल, आणि जर्नालिझम केल्यानंतर आज समर्थ भारत अशा वृत्तपत्राची संपादिका होत असताना इतक्या कमी वयात, आणि या सर्वांचं शिक्षण या आईवडिलांनी, ते स्वतः ग्रामपंचायतीमध्ये क्लार्क आहेत, घरात शेतीची देखील पार्श्वभूमी नाही. स्नेहा मला आता सांगत होती की आम्ही स्वतः म्हणजे लोक सुट्टीत मामाच्या मुलं मामाच्या गावाला जातात, आम्ही आईच्या बरोबर लोकांच्या शेतात मोलमजुरी करून आम्ही इथपर्यंत या ठिकाणी आलेलो आहोत. हे खूप मोठा अभिमानास्पद आहे. आजच्या काळात चांगल्या सधन लोकांना देखील इतक्या डिग्र्या आणि इतकी शिक्षण छान छान मुलांना या ठिकाणी मिळवणं आणि देणं हे अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये, आणि यांनी समाजाची त्या वर्गाचं दुःख जाणून या ठिकाणी आपला पुढील जीवनाचा जीवनक्रम या ठिकाणी पुढे गेला. वास्तविक पाहता तिला देखील बहिणींसारख्या नोकऱ्या या ठिकाणी दर महिन्याला खटाखट पगार मिळणाऱ्या MNC मध्ये तिच्या शिक्षणासारखं तिने तेही शिक्षण घेऊ शकलं असतं, पण तिला वाटलं की आपण फक्त आपल्यासाठी नाही तर आपण ज्या परिस्थितीतून आलोय त्या परिस्थितीला समोर जाऊन या ठिकाणी आपल्या बरोबर जगासाठी सुद्धा आपण जगलं पाहिजे आणि आपलं कर्तृत्व केलं पाहिजे. म्हणून तिने आज या ठिकाणी जर्नलिझम, पत्रकारिता हा स्वतःचं जीवन उभं करण्याकरता स्वतःबरोबर इतरांचं देखील असं ह्या तिच्या जन्मदिवशी शुभेच्छा देत असताना खरं तर म्हणावं तेवढ्या गोष्टी कमी आहेत आणि आम्हाला काही फक्त पत्रकार वाहवा करणारेच लागतात अशी गोष्ट नाही. जी वस्तुस्थिती आहे चर्चा करून पुढे आणली तर समाजातली दरी त्याच्यात वाढत नाही. सुरेखाताईंनी सांगितलं की काल परवा जेव्हा मार्केट कमिटी आम्ही बरोबर होतो सगळे, म्हणून ते सगळे त्या ठिकाणी मार्केट कमिटी डायरेक्टर झाले. थोडं चित्र वेगवेगळ्या कारणामुळे बदललं, उद्या 3 महिन्यांनी आणखीनही काही बदलेल, पण ते तिथे वर बदलून घ्यायला त्यांना वेळ लागत नाही, पण इथे खाली आपल्याला डोकी फिरवायला वेळ लागत नाही. आणि असलेले संबंध ताणायला आणि गोष्टी करायला या गोष्टी वेगळ्या जातात. आणि म्हणून ही समतोलता देखील या समाजामध्ये पाहिजे, त्याची या आंबेगाव तालुक्यातल्या सगळ्याच पत्रकारांनी कायम ठेवलेली आहे. कधीही त्याच्या बाबतीत त्यांनी असा विचार केलेला नाही. जे योग्य वाटतं मग साहेब काय म्हणतील किंवा काय म्हणतील त्याची गोष्ट नाही, पण ते चर्चा करतात की ही वस्तुस्थिती आहे आणि कशी पुढे आहे, आम्हाला ते समोर दिसतं आणि त्याच्यातून ती जगासमोर योग्य दिशेने नेण्यासाठी करतात. तुम्ही देखील त्या दिशेने काम या ठिकाणी करताय. समीर देखील या ठिकाणी डॉक्टर समीरांचं पण त्यांनी मुंबईत महाराष्ट्र टाइम्समध्ये खूप चांगलं काम केलं. महाराष्ट्र टाइम्स आपल्याला माहिती आहे, तिथे सकाळ जरी आपला हे असला तरी तुम्हाला माहिती आहे, आज महाराष्ट्र टाइम्स या न्यूजपेपरला एक त्याच्यातल्या सगळ्या लेखांना, त्याच्यातल्या बातम्यांना एक वेगळं वजन प्राप्त होत आहे. पण ते देखील त्यांनी सोडून स्वतःचं एक चॅनल किंवा स्वतःची वृत्तपत्र या ठिकाणी सुरू करत असताना एक तरुणी या ठिकाणी बरोबर तिचा IQ जो असेल तो नेमका या आपल्या न्यूजपेपरला, या आपल्या मीडियाला बरोबर पुढे घेऊन जाईल असं एक जबाबदारी त्या ठिकाणी संपादिका म्हणून तिच्यावर दिली. आणि आम्हाला अभिमान आहे, आमची ही जास्ती मुलगी आज छोटा चॅनल असेल किंवा न्यूजपेपर असेल आणि त्या तरुण वयात त्यांनी आज हे केलेलं आहे. संघर्षात अजून तुला खूप पाहायचा असेल, पण संघर्षामुळे तू कधी पटकनी महाराष्ट्रभर पॉप्युलर होऊन एक मोठा चॅनल तुझा स्वतःचा असेल आणि मोठा फेस असेल, अशा शुभेच्छा या सगळ्यांच्या वतीने मी पुन्हा एकदा देतो. आणि मी आज या गणेश चतुर्थीच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना शुभेच्छा. पी के वरसेंनी बघा एक जैन संस्कृतीचं मला या ठिकाणी क्षमावीरस्य भूषणम मिच्छामी तुकडम, म्हणजे हा एक याच काळातला आमचा जैन समाजाचा पर्व असतो. या चातुर्मासात हे 7 दिवस अतिशय कडक उपवासाचे, जसे राजूभाईचे रमजान वगैरे असतात तसे हे दिवस असतात. आणि त्या काळामध्ये वर्षभरामध्ये ज्या काही आपल्या हातून प्रत्यक्ष अप्रत्यक्ष कळत न कळत या लोकांच्या व्यवहारामध्ये अनेक गोष्टींमध्ये संभाषणामध्ये काही कमी जास्त जर बोलणं झालं असेल, कोणाचं मन दुखावलं गेलं असेल, तर भगवान महावीरांनी जगाला दिलेलं इतकं मोठं शस्त्र कुठलंच नाही, ज्याला म्हणतात क्षमापणा, जाहीर क्षमापणा. आणि सगळ्या गोष्टी विसरून तुम्ही मला माफ करा आणि पुढे असं होणार नाही याची तो दिवस आज या ठिकाणी गणपतीच्या निमित्तानं असतो. आणि आज याही निमित्तानं मिच्छामी तुकडम या सगळ्यांना आलेला गणपतीच्याही शुभेच्छा. प्रभाकरजी, राजूभाई, तुम्हाला सगळ्यांना मिच्छामी तुकडम हा.